सदा विश्वंभर पवारला भोकरची विधानसभेची तिकीट द्या. भरघोस मतात निवडून आणू विश्वंभर पवार.
होय साहेब, बावचूचे.
आपल्या लाडक्या नेत्याला विधानसभेची उमेदवारी द्यावी यासाठी एका कार्यकर्त्याने चक्क उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे मागणी केली. उपमुख्यमंत्री अजित पवार हे बुधवार आणि गुरुवार नांदेड दौऱ्यावर आले होते. गुरुवारी त्यांनी ग्रामीण जिल्हाध्यक्षांच्या निवासस्थानी भेट दिली. भेटीनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा ताफा विमानतळाकडे जात असताना एका कार्यकर्त्यांनी धावत येत राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष विश्वंभर पवार यांना भोकर मतदारसंघातून तिकीट द्या अशी मागणी केली. या मागणीनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना सकारात्मक उत्तर दिले. विश्वंभर पवार यांची भोकर मतदारसंघात चांगली पकड आहे. सर्वेमध्ये त्यांचं नाव असल्याची चर्चा आहे.
सदा विश्वंभर पवारला भोकरची विधानसभेची तिकीट द्या. भरघोस मतात निवडून आणू विश्वंभर पवार.
होय साहेब, बावचूचे.
हो हो, बस, धन्यवाद सर.